लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
रोडनी.
नागपूर नंतर
नाही,
हो
हो
त्याच्यानंतर.
हो, अमरावती.
ते तर ते रोड वगैरे काही नव्हते त्यावेळेस, अशा पायवाटा होत्या.
नाही. हो
नाल्या होत्या.
पायवाटासोबत बाबा चालले.
हो
तर त्यांनी तो प्रसंग सांगितला का मी त्या अमराईत गेलो बा, तेव्हा सकाळचे 6 वगैरे वाजले असेल, 6:15 6.
हो.
तर तिकडून एक मोठा असा साप भुजंग आला.
भुजंग. हो.
भुजंग आल्यानंतर मी थांबलो तिथे, दचकलो.
हं.
थांबल्यानंतर मग ते व्यासंग असल्यामुळे हात जोडले आणि एकदम मनात हे आलं का बा हे तर बाबाजीच असू शकते.
हो.
आणि असं मनात आल्याबरोबर ते भुजंग असा उभा झाला, 5 फण्या काढल्या आणि जोऱ्यात असा फुसकारा मारला.
हो. हं.
फुसकारा मारला आणि मी हात जोडले, निघून गेलो. तर समोर समोर जात असताना गावातली मंडळी काड्या घेऊन आले का बा तुम्हाला मोठा मोठा ससा साप दिसला का?
हं.
आमच्या बाबांना विचारलं तर बाबांना सांगितलं की नाही, मला काहीच नाही दिसलं आणि तुम्ही जाऊही नका तिकडे, मला दिसलंच नाही, जाण्यात काही अर्थ नाही.
हो. हो.
तर मग त्या काही लोकांना ऐकलं, काही मागे परतले, काही नाही नाही आपण पाहू कुठं आहे तर असं.
हो.
मग जेव्हा आमचे बाबा दर्शनासाठी बाबाजीजवळ बसले, लहानू बाबांजवळ, तर बसल्याबरोबर जसा बाबाजीचा नंबर आला, लहानू बाबा तर म्हणतात आता मी 2 वर्षाचं होतं बाबाजी गेले त्यावेळेस, बाबाजी म्हणजे लहानू बाबा गेले त्यावेळेस, ते बाकीचं तर काही मला समजत नाही, पण ते बाबाजी आई भक्त सांगतात की बा ते बसताना दिवालीकडे किंवा भिंतीकडे तोंड करून बसायचे.
हो. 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 71 मध्ये. बरोबर. हो. तुम्हाला हे साक्षात पाहायचे. हो.
तर मग बाबाजी बसले, तर मग बसल्याबरोबर त्यांनी एक दृष्टांत दिला का लायण्या मरशील तर तूच मरशील.
हां.
म्हणजे आता त्याच्यातून त्यांना काय सांगायचा होतो हा विषय वेगळा आहे.
काय बोलायचं होतं? हो. हो. हो.
परंतु मग आमच्या बाबाच्या लग्नात गोष्ट आली बाबाच्या डोक्यात
लक्ष.
हो.
का बा हे लोक जे मारासाठी आले होते, हां, म्हणजेच हे आपल्याला बाबाजीनं दर्शन दिलं.
हम्म. दर्शन दिला. हा.
म्हणजे ज्या अर्थी लायण्या मरशीन तर तूच मरशीन असं ज्या अर्थी बाबाजी म्हणून राहिले का ही खात्री पटली.
हो हो. तेव्हा तेव्हा त्यांचा गुरु, हा, तेव्हा त्यांना खात्री पटली. हा.
तसा श्रद्धा खूप बाबांची आमच्या लहानू बाबांवर
हो हो. नाही,
वाढली श्रद्धा मग.
कुठलाही लक्षात आला कशासाठी हो, अशा पद्धतीचं ते चाललं.
तो प्रसंग त्यांच्या लक्षात आला ना, हा प्रसंग कशासाठी बाबा तयार केला बाबाजीनं, असं लक्षात.
आणि मग मी बाबाजी
बरोबर. अजूनही तुम्हाला व्यासंग आहे आणि तुमचं एक चांगला संगीत ग्रुप आहे.
हो ग्रुप आहे, संगीत
हां.
तर लहानुजी स्वानुभव या चॅनलचा सर उद्देश हाच आहे की जसं आता तुमच्या आईनी प्रत्यक्ष बाबांना बघितलं आहे, त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीला, आजच्या तरुण पिढीला व्यासंग लागावा बा.
ग्रुप, बरोबर.
हे लोक निघून गेल्यानंतर आपल्याला बाबाजीविषयी सांगन कोण?
आपल्याला हा सांगन कोण, बरोबर, ह्या
हे इथून हे कल्पना बाबाजीने दिली, स्मरण दिलं.
बरोबर.
आपण व्यक्ती काही म्हणू काही ठरू तरी काही शक्य नाही.
नाही नाही,
बाबाजीची मर्जी आहे, त्यामुळं आपलं हे कार्य चालू आहे.
हं.
तर लहानुजी स्वानुभवच्या माध्यमातून आपण मुलाखती घेत असतो आणि तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम चालू आहे. तर तुम्ही या मुलाखतीचा शेवट समारोप एका सुंदर अशा तुमच्या आवाजातील गीताने करावा, तर अशी मी तुम्हाला विनंती करतो.
ठीक आहे. त्याआधी सर आपण जो लहानू बाबांचा हा प्रचार आणि प्रसार हा जो चालू केला, हा इतका म्हणजे अनमोल किंवा न भूतो न भविष्यते असा हा तुमचा उपक्रम.
हो हो. उपक्रम. हो.
आणि आपली पिढी ठीक आहे, आपण पिढीनंतर आपल्या पिढीनंतर आपल्या मुलांना लहानू बाबाबद्दल कोण काय सांगेल ते तुम्ही आता हे जतून ठेवलं आहे.
आपण मानणारेच आहोत. हो हो हो. या माध्यमातून कळून राहिलं.
तर तुमचं खरोखर कौतुक आहे, स्वागत आहे सर.
नाही नाही, सगळी ही मर्जी बाबाजीची आहे.
आणि हे आपल्याला जे करण्यास भाग पाडते किंवा करून घेते आपल्याकडून, हे सर्व गोष्टी बाबाजी करून घेते.
बस बाबाजीच करून दे, काही नाही, त्याच्यावर 100% विश्वास आहे आपला.
त्याबद्दल सर आपले तर कौतुक आता तुम्ही मी सारखंच आहे, कौतुक नाही म्हणणार, तुमचं स्वागत आणि अभिनंदन खूप.
हो
आणि असंच आपलं लहानू बाबाबद्दल आपलं कार्य चालू ठेवावं तर तुम्ही
हो हो. आणि परत अलीकडे संस्थांचे एक भरभराटीचं काम असं आहे की त्यामध्ये मी प्रत्येकाच्या मुलाखतीत एक असं आव्हान करत असतो सर, की ज्या पद्धतीने आपण अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा, अन्नदान तर शाश्वत योजनाच आहे, तर सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकाच्या घरातून
बरोबर.
घरात.
अन्नदान योजनेसाठी काही ना काही सहकार्य आहेच.
आहे.
तर त्याच पद्धतीचं एक लहानू प्रसादालय नावाची एक इमारत होऊन राहिली आता तिथे.
हं.
तर त्याकरता सुद्धा आपण भरभरून थोडंफार कमीत कमी फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण त्या कार्यात सुद्धा मदत करावी अशी एक विनंती तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून करतो आणि सरांना एक सुंदर असं लहानू गीत सादर करण्याची विनंती करतो.
आपले हां. भाग. हं. हां.
वेदना जीवाच्या कुणाला कळाव्या, वेदना जीवाच्या कुणाला कळाव्या, तुलाची कळाव्या लहानू नाथा, तुलाची कळाव्या लहानू नाथा, वेदना जीवाच्या कुणाला कळाव्या, वेदना जीवाच्या कुणाला कळाव्या. बोचता ती काटे पदी चालताना, बोचता ती काटे पदी चालताना, वाटही दिसेना लहानू नाथा, वाटही दिसेना लहानू नाथा, लहानू नाथा, वेदना जीवाच्या कुणाला कळाव्या, तुलाची कळाव्या लहानू नाथा, तुलाची कळाव्या लहानू नाथा, वेदना जीवाच्या कुणाला कळाव्या, वेदना जीवाच्या कुणाला कळाव्या. तुझ्या पावलाची दासा घडो सेवा, तुझ्या पावलाची दासा घडो सेवा, देई रे विसावा तुझिया चरणी, देई रे विसावा तुझिया चरणी, तुझिया चरणी वेदना जीवाच्या कुणाला कळाव्या, वेदना जीवाच्या कुणाला कळाव्या, तुलाची कळाव्या, तुलाची कळाव्या, तुलाची कळाव्या. लहानू नाथा वेदना जीवाच्या कुणाला कळाव्या, कुणाला कळाव्या, कुणाला कळाव्या.
खूप सुंदर.
जय लहानू बाबा की जय.
जय लहान.
लहानू.